साटेली फेडशेतील चंद्रावती दत्ताराम नाईक, संतोष नाईक यांचं राहतं घर 2 दिवसांपूर्वी जमीनदोस्त झालं होतं. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पाहणी केली. खास बाब म्हणून तात्काळ घरकुल मंजूर करा असे आदेश येथील तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांना दिले. यावेळी त्यांनी पंचायत समिती शासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत दोडामार्ग तहसीलदार अमोल पवार, बीडीओ सावंत, महसूलचे कर्मचारी, तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, राजेंद्र निंबाळकर, संजय गवस, गोपाळ गवस, गुरुदास सावंत, मायकल लोबो, समीर देसाई, नंदू टोपले, भरत दळवी, सार्वजनिक बांधकामचे अधिकारी उपस्थित होते.
नुकसानीचा रिपोर्ट मी केलेला आहे. ती ग्रँट आली, आपण 2 दिवसात भरून घेऊ.
ठीक आहे, आम्ही अधिक काहीतरी देतो, बांधून घेतो. आपण किती एक देतो?
सर, 1,20,000 जर पूर्णतः घर पक्क केलं
ते तर पूर्णच पडलं.
1,20,000 होते.
घरकुलचे किती झाले?
घरकुलचे 1,20,000 भेटतात. तुमचं कसं प्रायोरिटी लिस्ट असते त्यांची 2012 त्याच्यावर
हे कसं ना, आपण पडलं म्हणून यांचं हे असतो ना पंचनामा, म्हणून ते प्रायोरिटीन घेताय ना.
ठीक आहे, काय असेल तर इतर कोणी कॅन्सल केलं असेल तर काय असेल तर त्याचं बघून विचार करून.
जरा बघून घ्या. बघून घ्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.